विधानसभेचा रणशिंग फुंकण्यात आलेला आहे. प्रचाराच्या सभा होत आहेत, जनयात्रा होत आहेत, जनसंवाद यात्रा होत आहेत. उद्धव ठाकरेही फिरतात, आदित्य ठाकरेही फिरतात, शरद पवारही फिरतात. त्याचबरोबर मनसेने तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा म्हणजे बऱ्याचशा जागा, दोनशेपेक्षा जास्त जागांवर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. काही जागांवर तर राज ठाकरे यांनी विधानसभेचे उमेदवारी घोषित केले आहेत. वरळीतून Sandeep Deshpande यांचं नाव पुढे येत आहे आणि Sandeep Deshpande यांच्यासमोर आव्हान असणार आहे आदित्य ठाकरेंचं. ठाकरे घराण्यातील हा वाद आता निवडणुकीच्या रिंगणात पोहोचला आहे. प्रत्यक्षात Sandeep Deshpande आणि आदित्य ठाकरे अशी लढत होईल का, काय मुद्दे असतील आणि मनसे विरुद्ध शिवसेना हा जो वाद आहे हा नेमका कोणत्या थरापर्यंत जाणार आहे? माझ्यासोबत Sandeep Deshpande आहेत. वरळी मतदारसंघात तुम्ही निवडणूक लढवणार आहात, काय कारण आहे?
नाही, असं आहे की याची अधिकृत घोषणा सन्माननीय राजसाहेब करतील आणि कोण उमेदवार असेल काय असेल याची करतील, पण निश्चितपणे वरळीतनं आमची तयारी मनसे म्हणून चालू आहे. मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतोय. अनेक प्रमुख मुद्दे आहेत. गेल्या पाच वर्षात आमदार ज्यांना निवडून दिलेलं आहे वरळीकरांनी, ते फिरकलेले नाहीत कुठे, ते कुठे दिसत नाहीत. जे प्रश्न त्यांनी वचननाम्यामध्ये सांगितले होते की हे सोडवणूक करणार, ते प्रश्न सोडवणुकीच्या दृष्टीने कुठलेही प्रयत्न केले गेलेले नाहीत गेल्या पाच वर्षात. आज वीस वीस वर्ष एस आरचे रखडलेले प्रोजेक्ट तसेच आहेत. आजही लोकांना घरं नाहीत. रखडलेल्या प्रोजेक्टमध्ये जे लोक विस्थापित झालेले आहेत त्यांना बिल्डर्सकडनं भाडी मिळत नाहीत, त्या प्रश्नांवर आमदार बघायला तयार नाहीत. कोळीवाड्याचा प्रश्न आहे, आज तिथे जेट्टी नाही आहे त्या लोकांना, तिथल्या विकासाचा प्रश्न आहे. हे कुठलेच प्रश्न, बी डी डी चाळीमधले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, लॉटरीमध्ये मोठ्या पद्ध पद्धतीने घोळ आहे. या सगळ्या प्रश्नांमध्ये कुठेही आमदार म्हणून त्यांनी लक्ष घातलेलं नाही. यायचं, कुठेतरी ढोल वाजवायचे आणि निघून जायचं, ह्याच्या पलीकडे कुठलंही काम झालेलं नाही.
आदित्य ठाकरेंना मनसेकडून टार्गेट केलं जाईल?
नाही, विषय कोणाला टार्गेट करायचा आम्ही कशाला काय,
ठाकरे परिवार आहे, थोडी सहानुभूती असायला पाहिजे.
नाही नाही, विषय सहानुभूतीचा नाही आहे. बघा, अपनंट हा अपनंट असतो, त्याच्यामध्ये सहानुभूती आणि ह्या गोष्टी काही नसतात. आणि शेवट हे सगळं आपण करतोय जनतेसाठी करतोय. जर जनताच नाराज असेल तर आम्ही टार्गेट करायचा विषय कुठे येतो, जनताच करेल.
अमित ठाकरे सुद्धा वरळी मतदारसंघात फिरणार आहेत. मुंबईतील पहिली हॉट सीट जी असेल ती वरळी असेल आणि Sandeep Deshpande विरुद्ध आदित्य ठाकरे.
नाही, मला असं वाटतं याची घोषणा जेव्हा साहेब करतील तेव्हा त्याच्यावर बोलणं योग्य ठरेल, त्याच्या आधी मी बोलणं योग्य ठरणार नाही. पण निश्चितपणे फाईट ही उबाठा वर्सेस मनसे नक्की असेल.
तुम्ही म्हणता की आमदार फिरकले नाहीत, पण आदित्य ठाकरेंचं म्हणणं आहे की वरळीमध्ये जेवढं काम झालंय ते मुंबईतल्या कुठल्या भागात काम झालं.
दाखवा ना, म्हणजे काहीतरी शोभेच्या चार वस्तू उभ्या केल्या याला जर काम म्हणणार असतील तर मग बघायलाच नको. मुळात असं आहे, आपण जर आपण बघितलं असेल प्रजा फाउंडेशननी जो एक सर्वे केला आमदारांनी, त्याच्यामध्ये यांना तेहतीस मार्क पण नाही आहेत.
यांचा अटेंडन्स नाही विधानसभेत, विधानसभेत स्वतःच्या मतदारसंघाविषयी प्रश्न विचारलेले नाही आहेत. त्यामुळे यांचं किती लक्ष आहे स्वतःच्या मतदारसंघात ते दिस दिसून येतं त्यातनं.
संदीपजी, एक मह महत्त्वाचा मुद्दा, मी अनेक भागामध्ये फिरत असतो, रेल्वे स्टँड असेल, एस टी स्टँड असेल, कुठेही मार्केटमध्ये फिरत असतो, सर्वांना राज ठाकरे मुख्यमंत्री म्हणून हवे आहेत. म्हणजे बऱ्याचशा लोकांना जर पर्सेंटेज काढलं तर दहा ते पंधरा टक्के लोक माझ्या शोमध्ये असं म्हणतात की राज ठाकरे मुख्यमंत्री झाले पाहिजे. पण राज ठाकरेंच्या सभेला गर्दी होते, मतदान का होत नाही? तुमचा अनालिसिस.
होतं ना असं आहे, दोन हजार नऊला मतदान नाही का झालं, दोन हजार बाराच्या महापालिकेला मतदान, हे जे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचं तुम्ही उदाहरण देताय, त्याच्या दोन हजार एकोणीस नंतर तर निवडणूकच नाही झाली कुठली. हे जे उदाहरण तुम्ही देताय त्यामध्ये बऱ्याच लोकांना कमी, काँग्रेसला पण कमी झालं मतदान, मोठ्या मोठ्या राजकीय पक्षांना कमी झालं मतदान, आम्हालाही कमी झालं. पण याचा अर्थ ते कायम कमी होईल असं होत नाही.
पण एका वेळेला मोदींना विरोध करायचा आणि दुसऱ्या वेळेला मोदींना पाठिंबा द्यायचा, ही भूमिका लोकांना पटेल?
नाही, विषय असा आहे म्हणजे मोदींना विरोध किंवा मोदींना पाठिंबा हा नाही आहे. ज्या इश्यूंवर आम्हाला प्रॉब्लेम आहे त्या इश्यूंवर आम्ही उघडपणे बोलतो. जे गोष्ट चुकीची वाटते त्याला चूक म्हणणं आणि जी बरोबर वाटते त्याला बरोबर म्हणणं, याचा याचा काही पाठिंबा बदलण्याचा आणि याचा विषय नाही आहे. एखादी गोष्ट जर चूक घडते, उद्या समजा Sandeep Deshpande चुकीचा वागला तर तुम्ही चूक म्हणणारच, जर चांगलं काम केलं तर मीडिया म्हणून तुम्ही कौतुकही कराल. त्यामुळे लगेच काही तुम्ही भूमिका बदलली असा अर्थ होत नाही त्याचा.
पण भूमिका बदलली म्हणजे वारंवार भूमिका बदलतात, ही सुद्धा इमेज जाते.
समोरचा माणूस जर चुकत असेल तर त्याला चूक म्हणायचं नाही का? जर त्यांनी एखादं चांगलं काम केलं तर चांगलं म्हणायचं नाही का? त्याला भूमिका बदलणं कसं म्हणणार? आणि मग उद्धव ठाकरेंनी केलं त्याला काय म्हणणार? की एकाबरोबर युतीत राहून तुम्ही निवडणूक लढवली आणि नंतर जर पवार साहेबांच्या मांडीवर बसलात, <clears throat> याला काय म्हणणार?
आता निवडणुका आहेत, लोक म्हणजे मतदार जो आहे तो विचार करून मतदान करतो. काय मुद्दे घेऊन तुम्ही समोर जाणार आता? मराठा म्हणजे आरक्षण जे असेल, मराठा आरक्षण मिळणार नाही हे सरकार देणारच नाही,
आरक्षणाच्या संदर्भातली आमची भूमिका स्पष्ट आहे. कुठल्याही आरक्षणाच्या संदर्भात हे आर्थिक निकषाचा असावर निकषावर असावं ही आमची स्पष्ट पक्षाची भूमिका आहे.
म्हणजे मराठा आरक्षणाला विरोध आहे तुमचा.
आमचा आम्ही जे म्हटलं, आम्ही कुठल्याही आरक्षणाला विरोध नाही. आम्ही म्हटलं की आरक्षण हे आर्थिक निकषावर असलं पाहिजे.
मनसेकडून वारंवार शरद पवार यांना टार्गेट केलं जातं, काय म्हणजे शरद पवारांचं असं काय चुकतं की त्यांना टार्गेट केलं जातं?
नाही, मुळात मला असं वाटतं या या संदर्भात सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं की एकोणीसशे नव्याण्णव नंतर ज्या वेळेला राष्ट्रवादीची स्थापना झाली त्याच्यानंतर जर जातीयवाद वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते पवार साहेबांनी केलं आहे.
म्हणजे राज ठाकरे खास करून टार्गेट करतात.
प्रत्येक गोष्टीत त्यांनी जातीयवाद वाढवलेला आहे आणि त्याची अनेक उदाहरणं पण आम्ही दिलेली आहेत वेळोवेळी.
कुठल्या मुद्द्यावर म्हणतात जातीवाद वाढवला?
नाही, तुम्ही बघा ना, ज्या पद्धतीने तुम्ही इतके वर्ष होतात, मुख्यमंत्री होतात, इतके वर्ष सत्तेत होतात, काय होत, काय केलं मराठ्यांसाठी? आणि आता जेव्हा तुम्ही सत्तेत नाहीत तेव्हा त्यांना भडकवण्याचं काम हे पवार साहेबांकडनं होताना दिसतंय.
शरद पवार यांच्याकडून मराठा समाजाला भडकवण्याचं काम होतं.
निश्चितपणे आपण नुसतं मराठा समाजाला नाही तर जाती जातीत भांडणं लावण्याचं काम हे पवार साहेबांनी केलेलं आहे.
विरोधक काँग्रेस असेल, महाविकास आघाडीचे नेते हे भाजप आणि महायुतीवर टीका करतात की हिंदू मुस्लिम हा द्वेष वाढवणं, जातीवाद वाढवणं हे महायुतीकडून केलं जातं. हे हा आरोप मान्य आहे तुम्हाला?
नाही, याचं उत्तर महायुतीवाले देतील, आम्ही कशाला देऊ?
तुम्ही महायुतीच्या जवळ आहात.
आम्ही कशाला कोणाच्याबद्दल, हे बघा, कोण कोणावर काय आरोप करते याची उत्तर मी नाही देणार, ते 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 लोक देतील. आमच्यावर जो आरोप होतील त्याची उत्तर मी देईन.
तुम्ही
दुसऱ्यांच्यावर आरोपाने त्यांची सफाई मी का देऊ?
राज राज ठाकरे वारंवार एकनाथ शिंदेना भेटतात, देवेंद्र फडणवीस यांना भेटतात, थोडंसं जवळ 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 जाण्याचं, महायुतीच्या जवळ जाण्याचा
महायुतीची सफाई मी का देऊ? तर लोकांचे लोकांचे असं आहे, लोकांचे जर विषय असतील, लोकांचे जर प्रश्न असतील तर ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे घेऊन जायचे तर कोणाकडे घेऊन जायचे?
समजा आदित्य ठाकरे यांचा पराभव झाला तर काय प्रतिक्रिया असेल?
जर तरच्या गोष्टींना आज उत्तर नाही देत.
पण पराभव व्हावा असं वाटतं मनसेला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिंकणार हे शंभर टक्के तुम्हाला सांगतो. आता समोर कोण आहे, आदित्य ठाकरे आहेत का अजून कोण आहेत हा विषय वेगळा.
खूप खूप धन्यवाद. संदीप देशपांडे आदित्य ठाकरेंच्या विरोधात निवडणूक लढवतील पक्षाने जर सांगितले तर. आणि मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.